एकशे तीन नक्षलवाद्यांचे आत्मसमर्पण. छत्तीसगड राज्यातील नक्षलवादाने ग्रस्त असलेल्या बिजापूर जिल्ह्यातील अंतर्गत भागात मोठी घडामोड घडली आहे. तब्बल एकशे तीन नक्षलवाद्यांनी मुख्य प्रवाहात येत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले आहे. या आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये एकोणपन्नास कुख्यात नक्षलवादी असे आहेत ज्यांच्यावर एकूण एक कोटी रुपयांहून अधिक बक्षीस जाहीर करण्यात आले होते. हे सर्व नक्षलवादी विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये पोलिसांना हवे होते आणि दीर्घकाळ जंगलात लपून राहून कार्यरत होते. छत्तीसगड पोलिसांच्या सततच्या मोहिमा, जनजागृती उपक्रम आणि शासकीय पुनर्वसन धोरणांमुळे नक्षलवाद्यांचा मुख्य प्रवाहात येण्याचा वेग वाढत असल्याचे दिसत आहे. अधिकृत आकडेवारीनुसार एक जानेवारी ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत फक्त बिजापूर जिल्ह्यातच एकूण चारशे दहा नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले असून, याशिवाय चारशे एकवीस नक्षलवाद्यांना पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवले आहे. पोलिसांच्या मते, स्थानिक लोकांमध्ये नक्षलवादाबद्दल वाढत असलेली असंतोषाची भावना, सरकारी विकास योजना आणि पुनर्वसनाच्या संधींमुळे बंडखोर गटांमधील सदस्य आत्मसमर्पण करत आहेत. या आत्मसमर्पणानंतर आता परिसरात शांतता प्रस्थापित होण्याची शक्यता अधिक असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. तसेच सरकारने आत्मसमर्पण करणाऱ्यांना समाजात पुन्हा स्थान मिळवून देण्यासाठी शिक्षण, रोजगार आणि आर्थिक सहाय्याच्या योजना राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. Vainganga news network नेहमीच तुम्हाला देश विदेशातील महत्त्वाच्या आणि विश्वसनीय बातम्या सर्वात आधी पोहोचवत असते. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी.